श्रावण महिन्याची सुरुवात तर एखाद्या गोड पदार्थापासूनच व्हायला पाहिजे, म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा. हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaojiKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा करायचा ते सांगणार आहे आणि तेही अगदी पारंपरिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने कसा करायचा ते सांगणार आहे. शिरा तर सर्वांनाच करता येतो, पण हा प्रसादाचा शिरा शास्त्रोक्त पद्धतीने कसा करायचा हे माझ्या बऱ्याच मैत्रिणींना माहिती नाही आहे, म्हणून खास त्यांच्यासाठी मी आज ही रेसिपी घेऊन आलेली आहे. प्रसादाचा हा शिरा मौसूद आणि चवदार व्हावा यासाठी काही टिप्सही मी देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला शास्त्रात सांगितल्याप्रमाणे करायचं आहे, त्यासाठी सर्व काही साहित्य आपल्याला सव्वाच्या प्रमाणात मोजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही सव्वा ग्लास, सव्वा वाटी, सव्वा किलो या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे एका वाटीच्या साहाय्याने मोजून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य सव्वा वाटी या प्रमाणाने मोजून घेतलेलं आहे. तर मी इथे घेतलेला आहे सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी गाईचं साजूक तूप आणि हे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ऑप्शनल आहे. वेलची पावडर घेतलेली आहे आणि तुळशीचं पान. याच्याशिवाय प्रसादाचा शिरा बनवू शकत नाही. तर आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यात तूप घालायचं आहे. तूप थोडं थोडं घालणार आहे. आता यात घालायचा रवा. रवा आपल्याला परतून घ्यायचा आहे तुपामध्ये, एक दोन मिनिटं परतून घ्यायचा आणि मग बाकीचं उरलेलं तूप घालायचं आहे. तर मी आता याच्यामध्ये बाकीचं उरलेलं तूप घालून घेते आणि आता आपल्याला इथे रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत सुवास पसरणार नाही घरभर तोपर्यंत रवा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला रवा हलका रंग बदलतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि इथे टीप हीच आहे की जर तुम्ही रवा व्यवस्थित भाजला नाही, रवा कच्चा राहिला तर शिरा खाताना घशाला चिकटेल किंवा दाताला चिकटेल आणि तो अजिबात खायला चांगला लागणार नाही. म्हणून इथे रवा व्यवस्थित भाजून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता की हलका हलका रंग बदलायला लागलेला आहे रव्याचा. तर आता परत आपण एखाद दोन मिनिटं भाजून घेऊ. तर आता इथे रव्याचा रंग बदललेला आहे आणि हलका ब्राऊन रंग याला आलेला आहे. तर याच रंगावर आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आता यात घालायचं आपल्याला दूध. दूध आपल्याला इथे जरा सांभाळूनच घालायचं आहे, कारण ते हातावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं करूनच दूध घालायचं. आणि जर भीतीच वाटत असेल तर आपण थोडं थोडं चमच्यानी पण याच्यामध्ये दूध घालू शकतो. तर इथे मी सुरुवातीला दूध घातलंय आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही दूध आणि पाणी एकत्र मिक्स करून तसंही घालू शकता. आणि मी दूध आधीच गरम करून घेतलेलं होतं आणि मग ते घातलेलं आहे. आता मी यात पाणी घालते आहे. पाणी घातल्यानंतरही आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटं याला परतून घ्यायचं आहे मिक्स करून. आणि याच्यामध्येच मी आता ड्रायफ्रुट्स घालणार आहे. ड्रायफ्रुट्स पण याच्यासोबत परतले जातात. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुपामध्ये तळूनही मग याच्यामध्ये घालू शकता. ड्रायफ्रुट्स तुम्हाला यात कशा पद्धतीने घालायचे आहे हे पूर्णपणे तुमच्या इच्छेवर आहे. तर मी आता घालून घेते ड्रायफ्रुट्स आणि याच्यासोबत एक दोन मिनिटं परतून घेणार आहे. तर आता इथे रवा छान फुललेला आहे. मी याला दोन तीन मिनिटं परतून घेतलेला आहे. आणि आता सर्वात शेवटी आपल्याला यात घालायची आहे साखर. साखर आधीच घालायची नाही, नाहीतर आपला जो प्रसादाचा शिरा आहे तो मोकळा होईल आणि आपल्याला एकदम मोकळा कडक असा शिरा नको आहे, म्हणून साखर सर्वात शेवटीच घालायची. तर आता मी इथे साखर घालून घेते आणि यासोबतच आपल्याला यात घालायची आहे वेलची पावडर. तर मी सहा सात वेलची घेऊन त्याची पावडर तयार केलेली होती. आता ही साखर आपल्याला यात छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथे एक टीप अशी आहे की साखर मेल्ट होतपर्यंत म्हणजेच साखर वितळेपर्यंतच आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. साखर वितळली पूर्णपणे की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जर साखर वितळल्यानंतरही तुम्ही जर याला शिजवाल तर ते मिश्रण कडक होत जाईल, त्याच्यामुळे साखर वितळली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे साखर पूर्णपणे वितळलेली आहे. तर मी आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि असा मऊसूत असा शिरा प्रसादाचा आपला तयार झालेला आहे. तर आता याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. यात केळीचे कापही घातले जातात. जर तुम्हाला घालायचे असेल तर रवा भाजून होत आला की एक दोन मिनिटाच्या पूर्वी घालायचे आणि तेही रव्यासोबत भाजून घ्यायचे आणि त्यानंतर पुढची कृती करायची. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.